नमस्कार. ज्या घरात लहान मुलं असतात त्या घराच्या भिंती एकदम बघण्यासारख्या असतात. लहान मुलं काही कोणाचं ऐकत नाही, ते एकदम शांततेत त्यांचा कार्यक्रम करतात. तर त्या भिंती एकदम कमी वेळात आणि कमी मेहनतमध्ये कशा साफ करायच्या ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी कापडी घासणी घेतलेली आहे, तिला थोडंसं साबण आणि पाणी लावून पहिले मी भिंतींना लावून घेते. नॉर्मली जस्ट हात फिरवते आहे, म्हणजे भिंत ओल्या होतील. आणि इथे मी कोलगेट घेतले, व्हाईट कोलगेट, ते मी त्या घासणीवर अशा पद्धतीने टाकून घेतलं आहे आणि आता मी त्या भिंतींवर लावणार आहे. जास्तही काही जोर करायची गरज पडत नाही, नुसतं अशा पद्धतीने लावून द्यायचं आहे आणि एक दहा मिनटं राहू द्यायचं आहे. सगळ्या भिंतींना मी असं व्यवस्थित लावून घेते. आणि मी इथे एक आता कापड घेतलेला आहे, तो पाण्यात भिजवून आणि त्याच्याने त्या भिंती आता पुसून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुसून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता भिंती किती क्लीन दिसताय, सगळे डाग हे एकदम इझिली निघून गेलेले आहेत. पाच ते दहा मिनिटात एवढी भिंत मी स्वच्छ केलेली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.